हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण आपल्या जीवनात, आपल्या लाईफमध्ये संतुलन, balance कसं महत्त्वाचं आहे ह्याचं थोडंसं विचार करूया. माझे ओळखीच्यांचं एक परिवार आहे. तिथे का नाही तो माणूस एवढा, काय मी सांगेन, सगळ्यांवर प्रभाव टाकतो. म्हणजे तो ऑफिसमधनं यायची वेळ झाली की सगळे अलर्ट मोडवर राहतात. मुलं असेल, बायको असेल, आई वडील असेल, सगळे. का अहो, तुम्ही ऑफिसमध्ये साहेब असाल, पण घरात तुम्ही कोणाचे तरी बाबा, कोणाचा तरी नवरा, कोणाचा तरी मुलगा असताना ह्याचं तुम्हाला balance राखायला यायला पाहिजे. अगदी छोट्या छोट्या गोष्टींना सुद्धा रागवायचं, ओरडायचं. नो डाऊट तुम्ही तुमची सगळी कर्तव्य पार पाडता. तुम्ही म्हणाल मी ह्यांच्यासाठी एवढी मेहनत करतो, एवढे कष्ट करतो, एवढं काम करतो, कोणासाठी? हे सर्वांसाठी ना? हो, तुम्ही करता, मान्य आहे, पण जरा लाईफमध्ये balance ठेवा ना. आई वडिलांचं पण तुम्ही हवं तर सगळं करता, पण तुम्ही जे बोलता, तुमचे बोलणे ना त्यांचे डोळ्यातनं अश्रू येतात, मग त्यांना तो क्षण कसं वाटेल हा विचार करा. त्यामुळे balance हा खूप महत्त्वाचा आहे लाईफमध्ये. आपल्याला नो डाऊट आपल्याला नीटनेटकेपणा पाहिजे किंवा मुलांवर कंट्रोल पाहिजे, नाही ते मुलं बिघडतील, मी मान्य करते, पण त्याला लेवल आहे ना. प्रत्येक वेळेला ते मुलांना टोकत राहिलं. सपोज एक मुलगा आहे, प्रत्येकजण त्याला म्हणणार अभ्यास कर, अभ्यास कर. आई वडील म्हणणार अभ्यास कर, आजी आजोबा म्हणणार अभ्यास कर, काका काकू म्हणणार अभ्यास कर. प्रत्येकजण असं म्हणत राहिलं ते तर मूल काय करेल? अभ्यास करायचं सोडूनच देईल. त्याला अभ्यासाबद्दल चीड येईल.
नफरत चालू होईल त्याच्याबद्दल, द्वेष उत्पन्न होईल. त्यामुळे balance हे महत्त्वाचं आहे. खेळायच्या वेळेला तर मूल खेळू दे, अभ्यासाच्या वेळेला अभ्यास, म्हणजे balance असला का नाही. तसंच आपल्या आयुष्यात balance पाहिजे. पुरुषाच्या असं असतात तसं नाही आहे. काही बायका पण मी बघितले, त्यांना तिथलं तिथे म्हणजे तिथेच लागते. कोणी एखाद वस्तू उचलून इकडे तिकडे ठेवलेली चुकून, आता नवीन आलेल्या माणसाला कुठे माहीत कुठलं करायचं, लगेच तर काढतील, बडबडतील. आलेल्या माणसाला कसं वाटते. एकदा माझ्या मैत्रिणीला पण असंच घडलं. ती तिचे नातेवाईकांचे घरी गेली होती. त्यांच्याकडे कसं खूप ओवळं सुवळं, स्वयंपाक करायचं गॅस वेगळं, चहा पाणी करायचं गॅस वेगळं. चहा पाण्याचे गॅसवर फक्त चहा करायचा, दूध तापवायचं, पाणी हवं ते पाणी, दुसरं काही करायचं. तिला काही माहीत नव्हतं. तिचं मूल छोटं होतं, त्यामुळे ती मुलाचं नाचणीचं सत्व ती खायला करून घालत होती मुलाला, म्हणून तिनं त्या गॅसवर मुलाचं नाचणीचं सत्व बनवलं. ती बाई एवढं ओरडली तिच्यावर. अहो तिला काय माहीत ह्याच्यावर तुम्ही फक्त चहा कॉफी करता, बाकीचं करा, आधी सांगायला पाहिजे होतं ना. असेल ती तुमची चुलत सून असेल, कोणी असेल, पण तिला सांगितलं असलं की तिनं काही तिथे केलं नसतं. त्यामुळे असं balance पाहिजे. ओके, तिला माहीत नाही, तिनं केला, गप्प बसायचं. ती गेल्यावर हवं ते धुवून घ्या ना तुमचा गॅस, तुम्हाला एवढं सोवेळा शुद्धता आहे ते. त्यामुळे असं कुठेतरी balance पाहिजे. नाही ते ह्या बायका म्हणतील ओके मी काही चुकीचं करते का, मी घर स्वच्छ ठेवते, स्वच्छता पाहिजे मला, अमुक तमुक. तुम्ही चुकीचं करत नाही, पण तुम्ही हवी ती लेव्हल ओलांडून गेलेले आहात. तुमचे हे वागण्यानं कोणालाच आनंद मिळत नाही, सुख मिळत नाही, समाधान मिळत नाही, ते काही उपयोग. अहो एवढंच का, एका बाईंचं तर मी बघितलं, गॅस सिलेंडर आला की नवीन सिलेंडर, ओके धूळ बीळ असला की आपण झाडून घेतो, मी समजू शकते तिथेपर्यंत. ती सिलेंडर आत घ्यायच्या आधी बाहेर त्यांचे बागेला वगैरे पाणी घालायला म्हणून बाहेर एक पाण्याचं टॅप आहे, त्या टॅपखाली ती तर सिलेंडर स्वच्छ धुवून, बाहेरनं साबण लावून स्वच्छ घासून धुवून पुसून मगच ती तो सिलेंडर घरात घेतीये.
ती नसले वेळेला एखाद वेळेस मुलांना किंवा मुलींना कोणी घरातले गॅस सिलेंडर तसंच आत घेतला की आल्यावर चालू झालं तिचं, धुतलात का नाही का? मुलगी म्हणाली मी पुसून घेतले, मी काही धुवत, मला वेळ नव्हता, कॉलेजला जायचं होतं, कॉलेजला जायचं वेळेला गॅस आला, मी पुसून घेतला, आत ठेवला आणि कॉलेजला गेले. एवढा तिनं घरात दंगा केला का तर सिलेंडर त्या मुलीनं म्हणजे तिच्या मुलीनं घासून आत घेतलं नाही म्हणून. म्हणजे असं टोकाची पावलं घेणं बरोबर आहे का? एवढं नो डाऊट तुम्ही करता, तुम्ही कुटुंबासाठी काम करता, बरोबर आहे, मान्य करते. स्वच्छता पाहिजे, मान्य करते, प्रत्येकाला स्वच्छता पाहिजे, पण ते ते एक balance पाहिजे. ते तर लेवल सोडून ती तुमचं स्वच्छता म्हणा काही balance नसलं की तुम्ही कोणाला सुख देऊ शकत नाही. तुम्ही म्हणता तुम्ही चांगल्यासाठी करतात, मी काय चुकते, माझं काय हे चुकले का म्हणता. डायरेक्ट बघितलं, बाहेरचे ना बघितलं की कळत नाही, पण घरात कायम राहणारे माणसांना किंवा तुमच्याकडे पाहुणे आले एकात दोन दिवस राहिला की नक्की त्यांचे नजरेतनं हे चुकत नाही. कुठलीही गोष्ट नवीन आलेल्या माणसाला कुठे माहीत असते कुठली कुठे ठेवावं, बाथरूममध्ये साबण कुठे ठेवायचा किंवा अमुक तुमची ठरलेली ठिकाणं असतील ते माणसानं इकडे तिकडे ठेवला, लगेच तुम्ही बाथरूममध्ये गेला तर आवडते का ते माणसाला? नाही आवडत, असं करू नका ना. त्याला माहीत नाही, ओके, स्वच्छ गप्प राहावा, तो गेल्यावर तुम्ही तुमचे तुमचे जागेला ठेवा. त्यामुळे आपण आपल्या आयुष्यात balance ठेवून घ्यायला पाहिजे. कुठलाही अति केलं की चांगलं नाही, म्हणून मराठीत एक म्हण आहे बघा, अति तिथे माती म्हणून. त्यामुळे अति करणं, स्ट्रिक्टनेस असू देत, स्वच्छता असू देत, काही असू देत का, म्हणजे आपण आपल्या आजूबाजूला अशी बरी माणसं बघतो, असा अति नाही करायचं. हे तर कोणालाही आनंद मिळाला नाही, सुख मिळाला नाही, ते काही उपयोग. तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी करता, मी सांगितल्यासारखं तो मुलगा बाकी आईवडिलांचं काळजी घेतो, औषध पाणी आणून देतो, सगळं करतो, कुठेही नाही कमी पडत.
पण एखाद्या विषयी असं बोलतो की आई वडिलांचे डोळ्यातनं पाणी येते. असं आई वडिलांचे डोळ्यातनं अश्रू तुम्ही आणलात, त्यांना दुःख दिलात की चांगला आहे का? तुम्ही हजार गोष्टी चांगल्या करता. तसंच स्वच्छतेचे बद्दल मी सांगितलं. अनोळखी मुलगी आलेली होती, तिला माहीत नाही, तिनं आपल्या बाळासाठी खाऊ त्या गॅसवर केला. काही चुकलं म्हणून तुम्ही जरा गप्प बसायचं होतं ना. ती करून बाहेर गेल्यावर गॅस तुमचा पुसून घ्या, धुवून घ्या, काहीही करा. तिला एवढं ओरडलं की तिला कसं वाटेल. त्याच्यानंतर ती मुलगी म्हणाली, मी त्यांच्या घरात पाय ठेवला नाही. म्हणजे एवढे टोकाला जाऊन तुम्ही कोणाचंही मन दुखवलं की हे बरोबर आहे का? ह्याच्याबद्दल जरा विचार करा. आणि तुम्हालाही काही असे अनुभव असले तर कळवा, म्हणजे बाकीचे व्ह्युअर्सांना पण समजेल. अच्छा, have a good day.